नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
संग्राम अनिल घोरबोले, सामाजिक कार्यकर्ते, मुक्काम पोस्ट कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस तालुक्यात उद्योग, वाहतूक आणि लोकसंख्येचा विचार करता दिवसेंदिवस पलूस तालुक्याचा झपाट्याने विकास होत असताना येथे आरोग्य सुविधांची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे पलूस तालुक्यामध्ये सर्व सुविधांनी युक्त असे शासकीय उपजिल्हा रुग्णालय आणि त्या अनुषंगाने सुविधा पलूस तालुक्यात देणे गरजेचे आहे. पलूस हे तालुक्याचे ठिकाण असून येथे शासकीय कार्यालय आहेत. त्याचबरोबर येथे ग्रामीण भागातून कामानिमित्त अनेक लोकांची ये जा असते. पलूस तालुक्यातील लोकसंख्येचा आणि वाहतुकीचा विचार करता या परिसरात वारंवार अपघात होण्याचे प्रमाण वाढत आहे. अपघातात गंभीर जखमी झालेल्या रुग्णाला पुढील उपचारासाठी सांगलीला पाठवावे लागते. त्यात रुग्णाच्या नातेवाईकांना आर्थिक झळ सोसावीच लागते. वेळेत उपचार न मिळाल्याने अनेकांना जीव गमवावा लागला आहे, तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले आहे. उपजिल्हा रुग्णालयात स्थानिक पातळीवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया, सीझर, CT scan, क्ष-किरण, डोळ्याचे ऑपरेशन, लहान बालकांचे रोगनिदान तथा मार्गदर्शन व इतर आजारांवर उपचार मिळण्याची शक्यता आहे. लहान मोठ्या शस्त्रक्रिया तालुक्याच्या रुग्णालयात झाल्यास सांगली व इतर खाजगी रुग्णालयात रुग्णांना उपचारासाठी जाण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे शहरात उपजिल्हा रुग्णालयाची अत्यंत आवश्यकता आहे. ती आपणामार्फत योग्य पाठपुरावा करून राज्य सरकारने पूर्ण करणे अगत्याचे आहे, ही विनंती.
आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी मॅडम, पाटील मॅडम यांना आज पलूस तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्याबाबत आज निवेदन देण्यात आलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हणून हा निवेदन दिलेला आहे आणि पलूस तालुक्याची लोकसंख्या वाढता, इतर बाबी बघता या पलूस तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयाची मागणी आपण आज कलेक्टर साहेब यांना केलेली आहे आणि ते प्रशासनानं एक महिन्याच्या आत मंजूर करण्यात यावं. तालुका अधिकारी असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली CO madam असतील, इतर मी सगळ्यांना विनंती करतोय की हा रुग्णालयाचा उपजिल्हा रुग्णालय पलूस तालुक्यामध्ये तातडीनं मंजूर करण्यात यावं एक महिन्याच्या आत. नसेल तर आपण जर मंजूर नाही झाले तर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल आणि आंदोलकाच्या आंदोलन करण्यासंदर्भात पत्रव्यवहार करून आंदोलन करण्यात येईल मंजूर करण्यासाठी. पलूस तालुक्याला सर्व आवाहन करतोय की उपजिल्हा रुग्णालयासाठी आपण जाहीरपणे पाठिंबा देण्यात यावा आणि ते मंजूर करून आपण प्रशासनाकडे घेण्यात यावं, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.